नमस्कार मित्रांनो, तर आज आपण ॲडजेक्टिव्ह बद्दल बोलणार आहोत. तर ॲडजेक्टिव्ह म्हणजेच विशेषण. काय विशेषण म्हणजेच नामाबद्दल जास्तीची माहिती सांगणारा शब्द. मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये ॲडजेक्टिव्ह बद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर याचं प्रोनाऊन सोबत म्हणजेच सर्वनामासोबतही काही रिलेशन आहे ते देखील पाहणार आहोत. ठीक आहे, तर ॲडजेक्टिव्ह बद्दल बोलायचं झालं तर एक महत्त्वाचा पोर्शन कव्हर करतो ह्याच्यामध्ये आणि त्याचबरोबर याच्यामध्ये डिग्री सुद्धा येते. काय येते? डिग्री. मग डिग्री आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. या व्हिडिओमध्ये ॲडजेक्टिव्ह बद्दल बेसिक गोष्टी जाणून घेऊया आणि त्याचबरोबर प्रोनाऊन सोबतचं रिलेशन पाहूया. ठीक आहे, तर ॲडजेक्टिव्ह बद्दल बोलायचं झालं तर काय येतं, तर हे नामाबद्दल माहिती सांगते. काय करते? नामाबद्दल माहिती सांगता येते. तर कशी माहिती? आपण म्हटलं he was a PM, he was a PM म्हणजेच तो पंतप्रधान होता. काय म्हटलं? तो पंतप्रधान होता, पण माहीतच नाही चांगला होता की वाईट होता. मग आपण पुढचं आणखी एक वाक्य देतो मी, he was good PM. आता काय म्हटलं? He was a good PM, तो चांगला पंतप्रधान होता. आता या दोन वाक्यांमध्ये फरक आहे. पहिलं काय वाक्य? तो पंतप्रधान होता, आणि दुसरं काय? तो चांगला पंतप्रधान होता. काय होता? चांगला. म्हणजेच हे गुड काय आहे? तर ॲडजेक्टिव्ह आहे. गुड काय आहे? ॲडजेक्टिव्ह. म्हणजेच हे नामाबद्दल म्हणजेच ही बद्दल, नाम किंवा सर्वनाम, याच्यात काय येते? नाम किंवा सर्वनाम दोन्ही पण. ठीक आहे, तर त्यांच्याबद्दल जास्तीची माहिती सांगते. पहिलं तर आपल्याला एवढंच कळतंय की तो पंतप्रधान होता, पण दुसऱ्या वाक्यात कळतंय की तो चांगला पंतप्रधान होता की वाईट होता. ठीक आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला ॲडजेक्टिव्ह महत्वाचे राहतात. ठीक, आता असे काही शब्द देखील आहेत ॲडजेक्टिव्ह मध्ये की ते प्रोनाऊन म्हणजेच सर्वनाम म्हणून पण काम करतायत आणि ॲडजेक्टिव्ह म्हणून पण काम करतात. काय? तर सर्वनाम म्हणून पण काम करतात आणि ॲडजेक्टिव्ह म्हणून पण काम करतात. तर त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. त्यात कोणकोणते येतात? तर this, that, those आणि दीज.
ठीक आहे, तर यांचा आपण सिक्वेन्स बदलूया. These आणि दोज. काय? This, that, these आणि दोज. पहिले दोन एकवचन आहेत आणि खालचे दोन अनेक वचन आहेत. काय? This आणि दॅट हे एकवचनसाठी वापरतात आणि these आणि दोज हे अनेक वचनसाठी वापरले जातात. जसं की this is a bag, this is a bag, he bag आहे. This is a marker, हा मार्कर आहे. आणि लांब असेल तर that is a marker, म्हणजे तो मार्कर आहे. मग लांब असेल तर काय वापरायचं? दॅट, लांब असेल तर. मग यांचा वापर कसा होतो ते अगोदर बघा. ठीक आहे, तर पहिला शब्द काय? धिस. काय? धिस. हे कशासाठी वापरला जातो? एक वचन. कशासाठी? एक वचन. पण कसा पाहिजे? जवळ. एक वचन आहे आणि जवळ आहे. जसं की this is a marker, हा मार्कर आहे, माझ्या जवळ आहे हा, म्हणून this is a marker, हा मार्कर आहे. ठीक आहे, मग दॅट, पुढचा काय शब्द? दॅट. हा पण अनेक वचन आहे, सॉरी एक वचन आहे. हा पण एक वचन आहे, पण हा कशासाठी? लांब, दूरसाठी. दूर बद्दल बोलायचं असेल तर लांब, लांब आहे तिकडं. मग that is a cycle, ती सायकल आहे. This is a marker, हा मार्कर आहे. मग हे जवळसाठी धिस आणि दॅट हे लांबसाठी. ठीक आहे, हे झालं एक वचन बद्दल. आता these काय? These म्हणजेच हे, म्हणजे बरेचसे मार्कर आहेत माझ्याकडे. आता हा मार्कर घेतला तर काय, हे मार्कर आहेत, म्हणजे दोन मार्कर आहेत. त्याच्यामुळे काय झालं, एक पेक्षा जास्त झालं तर मग ते अनेक वचन होते. ठीक आहे, दोन किंवा दोन पेक्षा जास्त असेल तर मग अनेक वचन होते. मग हे मार्कर आहेत सांगायचं असेल तर काय, these. मग हे काय अनेक वचन, पण कसा पाहिजे? जवळ. काय? अनेक वचन आणि जवळ, मग त्याच्यासाठी धिस वापरायचं. काय? दीज वापरायचं. आणि एक वचन असेल तर धिस आणि खालचा काय? These. This आणि दीज. आता दुसरं येतोय दोज. आता हे पण अनेक वचनसाठी वापरलं जातं. कशासाठी? अनेक वचन, पण कसं पाहिजे? दूर. अनेक वचन आणि दूर म्हणजे अनेक वचन पण आहे आणि दूर पण आहे. म्हणजे तिथं 5-6 मोटरसायकल लागले असतील तर मग त्या मोटरसायकलींबद्दल बोलायचं म्हटलं आपल्याला काय वापरावं लागेल? दोज. ठीक आहे. तिथं 5-6 मुलं आहेत, मग काय होईल? Those boys. लांब उभा आहेत ते, त्याच्यामुळे दोज आलं. जवळ 5-6 जण आहेत, मग ते काय? These boys. जसं की आपण ऐकतो कधी कधी की these are my friends, म्हणजे हे जवळचे आहेत, हे माझे मित्र आहेत. जवळच्यांसाठी दाखवण्यासाठी वापरतो. काय वापरतो? दीज. अनेक वचन असेल तर. आणि पेन बद्दल बोलायचं झालं तर आपण वाक्य ऐकतो this is my pen, म्हणजे हा माझा पेन आहे, म्हणजे एक पेन आहे आणि जवळ पण आहे, त्याच्यामुळे आपण धिस वापरतो. ठीक आहे. तर अशी कॉमन चार वापरतात आपण. यांना दर्शक ॲडजेक्टिव्ह पण म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? दर्शक ॲडजेक्टिव्ह, म्हणजे दाखवण्यासाठी उपयोग केला जातो यांचा. यांचा कशासाठी उपयोग केला जातो? दाखवण्यासाठी. मग हे ॲडजेक्टिव्ह केव्हा होतात? जर हे नामाच्या आधी आले तर. आता बॉय काय आहे? नाम आहे आणि त्याच्या अगोदर आलं म्हणून हे ॲडजेक्टिव्ह झाले. याच्या कधी कधी ॲडजेक्टिव्ह नामाच्या नंतर पण येतात, कधी कधी नंतरही येतात, पण हे चार आहेत ते अगोदरच येतात. ठीक आहे. मग कधी कधी काय होतं की ते एकटे येतात, जसं की that is my book. That is my book, ते पुस्तक माझं आहे. ते पुस्तक माझं आहे म्हणजे माझ्यापासून लांब आहे आणि एक वचन आहे, त्याच्यामुळे काय वापरलं? दॅट. आता हेच वाक्य वेगळ्या प्रकारे लिहू शकतो मी. That book is mine. काय म्हटलं? That book is mine. आता याच्यामध्ये दॅट हा शब्द आहे, दॅट हा शब्द आहे, पण एक ॲडजेक्टिव्ह आहे आणि एक प्रोनाऊन आहे. काय? एक ॲडजेक्टिव्ह म्हणून काम करतोय आणि दुसरा प्रोनाऊन म्हणून काम करतोय. कसं? तर दॅट हा स्वतंत्र आहे, एकटाच आहे, त्याच्यानंतर नाऊन नाहीये, म्हणून हा प्रोनाऊन आहे. हा काय? प्रोनाऊन.
म्हणजेच हा काय सर्वनाम आहे. पण इथं दॅट नंतर बुक आले, म्हणजे नामाच्या आधी काय, नामाच्या आधी दॅट आल्यामुळं हे काय आहे, तर हे ॲडजेक्टिव्ह आहे. ठीक आहे, हे विशेषण आहे का, कारण ते बुक बद्दल बोलतंय आणि त्याच्या अगोदर आहे. मग हे काय असेल, आता दुसरा शब्द काय आलाय, माइन. आता जर हे ॲडजेक्टिव्ह असेल तर हे काय असेल, प्रोनाउन. ठीक आहे, म्हणजेच हे स्वातंत्र्य आहे, याच्यानंतर नाव नाहीये, त्याच्यामुळे हे काय प्रोनाउन आहे. आता हे झालं दॅट बद्दल, हे झालं माइन बद्दल. आता माय हा शब्द राहिला, बुक तर नाव नाही हे माहिती आहे आपल्याला, बुक आहे नाव नाही. आता माय म्हणजे बुकच्या अगोदर आलाय, म्हणजे पुस्तकाबद्दल जास्तीची माहिती सांगतोय. मी म्हटलं that is book, ते पुस्तक आहे, एवढंच झालं. पण ते पुस्तक कोणाचं आहे हे सांगण्याचं काम कोण करतंय, माय करतंय. माय हा शब्द ते पुस्तक कोणाचं सांगण्याचं काम करते, त्याच्यामुळे हे ॲडजेक्टिव्ह आहे जे की नामाबद्दल जास्तीची माहिती देत आहे. मग हे काय ॲडजेक्टिव्ह आणि ते नामाच्या आधी आलेलं आहे. ठीक, हे स्वातंत्र्य आहे म्हणजे एकटंच आहे, त्याच्यानंतर नाम नाही आणि अगोदरही नाही, त्याच्यामुळे ते प्रोनाऊन आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हे चार जणांबद्दल बघू की कोणतं प्रोनाऊन आहे कोणतं नाम आहे. ठीक आहे, तर आपण हे दॅट बद्दल पाहिलं. आता त्यात आपण दोन शब्द पाहिले होते, कोणते, माय आणि माइन, हे दोन शब्द पाहिले होते. तर त्यांचा आपण टेबल बघूया. फक्त एकाबद्दल, हे कोणाबद्दल आहे, आय बद्दल, म्हणजे माझ्याबद्दल बोलण्यासाठी वापरले. पण आता बाकीचे पण आहेत, जसं की मित्राबद्दल, मग काय यू, मग यू साठी काय येईल, नंतर दे येत आहे, दे बद्दल काय येईल, वी बद्दल काय येईल, ही बद्दल काय येईल, सी बद्दल काय येईल. ठीक आहे, तर असे बरेच शब्द आहेत, त्यांचा आपण टेबल बघूया की ते कसे वापरले जातात. ठीक आहे, तर हे पण महत्वाचं आहे की धिस आणि that, these आणि those, this, that, these आणि दोज हे शब्द कोणासाठी वापरले जातात हे पण महत्वाचं आहे. ठीक आहे, तर आता आपण टेबल बघूया. तर टेबलमध्ये महत्वाचं काय आहे, तर त्याच्यामध्ये आय म्हणजे काय प्रोनाऊन आहे, हे कोणाबद्दल बोलतोय आपण, प्रोनाऊन बद्दल. आता दुसरं काय होईल, पोझेसिव्ह प्रोनाऊन म्हटलं तर ते संबंध दाखवण्यासाठी वापरलं जातं. कोणतं, पोझेसिव्ह प्रोनाऊन म्हणजे ते संबंध दाखवण्यासाठी वापरले जाणारे शब्द येतात त्यात. तसंच पोझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह, म्हणजेच असे ॲडजेक्टिव्ह जे की संबंध दाखवण्यासाठी वापरले जातात. ठीक आहे, तर आपण त्याचा टेबल बघूया. आय नंतर you, we, they, he, she, it. ठीक आहे, नंतर दिस, थोडा खाली घेऊया. काय? ही, शी आणि इट एवढे येत आहेत. कोणतं? I, you. I म्हणजे मी, यू म्हणजे तू किंवा तुम्ही. यू काय आहे तर एक वचन पण आहे आणि अनेक वचन पण आहे, दोन्ही पण येतं यू मध्ये, एक वचन किंवा अनेक वचन. मग यू काय आहे? तू म्हणजे तू एकटा किंवा तुम्ही. तसंच वी आपण सगळे किंवा आम्ही. काय? आपण सगळे किंवा फक्त आम्ही, त्याच्यासाठी वी वापरला जातो. आता दे कशासाठी वापरला जातो तर ते. काय? दे म्हणजे काय? ते. आता ते म्हणजे एखाद्याला रिस्पेक्ट द्यायची म्हणून ते वापरतो का? नाही, तर हे फक्त अनेक वचनसाठी वापरलं जातं, अनेक वचनसाठी. मग एक वचनमध्ये रिस्पेक्ट द्यायचे असेल किंवा नसेल, काही असो, मग त्यात ही आणि सी हे दोनच वापरावं लागतात. ठीक आहे, आणि इट पण वापरलं जातं. रिस्पेक्ट द्यायचे असेल तरी पण आपल्याला हेच वापरावं लागतात. इंग्लिशमध्ये अशी काय वेगळी रिस्पेक्ट नाही. मराठीमध्ये कसं आपण तो किंवा ते असं म्हणू शकतो. तो म्हणजे रिस्पेक्ट नाही दिली त्याला, आदर नाही दिला. पण ते म्हटलं की आदर दिला जातो. मराठीमध्ये असंच राहतं. काय राहतं तर तो म्हटलं की त्याला आदर नाही दिला की असं सहज बोललं, मित्राला बोलल्याप्रमाणे. पण ते म्हटलं की त्यांना आदर दिला, ते सर आहेत म्हणजे आदर दिला, तो माझा मित्र आहे म्हणजे असं आपल्याला मराठीमध्ये राहतं. पण इंग्लिशमध्ये असं काही राहत नाही. या दोघांसाठी म्हणजे जर हे एक वचनबद्दल बोलत असलो आपण तर मग ह्या दोघांसाठी आपल्याला ही हा एकच शब्द वापरावा लागेल. ठीक आहे, इंग्लिशमध्ये असंच राहतं. तर आपण यांच्याबद्दल बघूया आता टेबल कसं बनतं. आय म्हणजे मी. आता मी हा माझा पेन आहे, माझा पेन आहे, मग याच्यासाठी काय वापरावं लागेल? माय.
काय? माय. आता काय म्हणतो आपण? This is my pen. काय म्हणतो? This is my pen. आता माय हे काय आहे? आपल्याला वाटतं की ते प्रोनाऊन आहे, पण ते प्रोनाऊन नसून काय असतं? ॲडजेक्टिव्ह असतं. तर ते काय असतं? ॲडजेक्टिव्ह. म्हणजेच तिथं नवीन शब्द येणार आहे कोणता तरी. काय येणार तिथं? नवीन शब्द. मग नवीन शब्द कोणता येणार आहे? तर आपण वाक्य बघितलंय त्याचं, this pen is mine असं वाक्य बघितलं होतं. काय बघितलं होतं? असं एक पेनच्या जागेवर आपण बॅग घेतलं होतं. काय घेतलं होतं? बॅग. काय झालं तर this bag is mine, he bag माझी आहे. मग त्याच्यात हे झालं ॲडजेक्टिव्ह, हे झालं नाऊन, ठीक आहे, हे झालं वर्ब आणि राहिलेला शब्द झाला प्रोनाऊन. म्हणजेच इथं माय न येता काय येणार आहे? माइन येणार आहे. ठीक आहे. तर असं कन्फ्यूज होत असेल तर हे वाक्य लक्षात ठेवायचं. कोणतं? This bag is mine. आणि ह्यात जे माइन येत आहे ते काय? पोझेसिव्ह प्रोनाऊन आहे. आता पुढे जाऊया. यू काय आहे? यू. आता आपल्याला थोडं बदल करूया इथं, म्हणजे समजायला सोपं जाईल. इथं आपण प्रोनाऊन आणि इथं ॲडजेक्टिव्ह. ठीक आहे. तर आता यू म्हणजे तू, तू म्हणजे तुझा. आता तू म्हटलं तर काय? तुझा पेन म्हणायचं. काय म्हणायचंय? तुझा पेन. मग काय येईल? युअर. हे झालं ॲडजेक्टिव्ह साठी. पण इथं काय येईल? युअर्स. काय? युअर्स म्हणजे पुढं यस लागतोय त्याला. पुढं काय लागला? यस. तसंच वी, आम्ही. मग आमचा पेन आहे, हा आमचा पेन आहे, कसं म्हणणार? आवर. काय? आवर. इथं काय येईल? आवर्स. काय आलं? आवर्स. इथं दे, दे म्हणजे ते, त्यांचा पेन आहे असं सांगायचं असेल तर काय येईल? There. Adjective मध्ये काय येईल? देअर.
आणि ते त्यांचा पेन आहे सांगण्यासाठी जर ते पोझेसिव्ह प्रोनाऊन म्हणजे संबंध दाखवण्यासाठी वापरला जाणारा शब्द हा जर प्रोनाऊन असेल तर मग काय येणार तो देअर्स. काय पुढं यस लागतोय, युअर्स मध्ये, आवर्स मध्ये, देअर्स मध्ये पुढे यस लागलेला आहे. ठीक आहे, आता पुढचा पाहूया ही. आता त्याचा पेन आहे असं सांगायचं असेल तर काय येईल? हीज. काय? हीज. इथं सेम येणार, हीजच येणार. ठीक आहे, आता तिचा पेन आहे असं सांगायचं असेल तर काय येईल? हर. कशामध्ये? पोझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह मध्ये. आता पोझेसिव्ह प्रोनाऊन असेल तर काय येईल? हर्स. काय आलं? हर्स, म्हणजे शेवटी यस लागलं. आता इट म्हणजे आपल्याला वस्तूबद्दल बोलायचंय किंवा प्राण्यांबद्दल बोलायचं. कशासाठी? प्राण्यांबद्दल. वस्तूबद्दल बोलायचं असेल तर ऑफ लिहितो आणि त्याच्या पुढे ती वस्तूचं नाव, जसं की ऑफ पेन. आता आपल्याला म्हणायचंय पेनाचं झाकण आहे, मग ऑफ पेन असेल म्हणजे काय, उलट लिहितो. वस्तूंसाठी आपल्याला ऑफ वापरतो, अशा प्रकारे रिलेशन दाखवतो. ठीक आहे, त्याच्यामुळं इट याच्यामध्ये जास्त करून आपण प्राण्यांबद्दल बोलतोय असं समजू शकतो. कशाबद्दल? प्राण्यांबद्दल. मग काय येईल इथं? इट्स, आणि इथं पण इट्स. तर अशा प्रकारे संबंध दाखवण्यासाठी वेगवेगळे पोझेसिव्ह प्रोनाऊन वापरले जातात किंवा पोझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह वापरले जातात. पण आपल्या दररोजच्या जिंदगीमध्ये, जीवनामध्ये आपण पोझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह वापरतो. कधी आपण जास्त असं ऐकत नाही की माइन, युअर्स, देअर्स, हर्स असे शब्द नाही आपण ऐकत. आपण हेच ऐकतो, माय, your, our, there किंवा हर असे शब्द ऐकतो. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय होतंय महत्वाचं म्हणजे की ह्याला यस लागतंय. माइन सोडता बाकीच्यांच्या सगळ्याला शेवटी यस लागलेलं आहे, सगळ्यांना शेवटी यस लागलेलं आहे. ठीक आहे, मग ह्याच्यामध्ये ही गोष्ट. दुसरी गोष्ट, इथं इट्स पुढं यस लागलेलं आहे आणि त्याच्यामुळं इकडं आले. जर इथं यस असेल तर तशाला तसा शब्द इकडं आलेला आहे. ठीक आहे, तर हे वाक्य वापरले जातात. मग त्यांना आपण काही वाक्यांमध्ये बदलून बघूया.
There was my pen. आता हे वाक्य आपण साधारण ऐकतो की तिथे माझा पेन होता, तिथे माझा पेन होता, म्हणजे तिथे माझा पेन होता त्याला काय म्हणणार? There was my pen. मग याच्यात आपण काय वापरलंय? पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह वापरले, आपण हे नाही वापरलं. ठीक आहे. मग यांचा वापर जास्त करून कधी पाहायला भेटतो, तर याचा वापर these, those, this आणि दॅट हे शब्द असतील, हे चार शब्द वाक्यात असतील तर यांचा वापर केलेला गेला असू शकतो. पण केव्हा? जर हे काय इथं हे काय म्हणून काम करत असतील तर याच्यामध्ये ते ॲडजेक्टिव्ह म्हणून काम करत असतील. काय? ॲडजेक्टिव्ह म्हणून. जसं की that book is mine. काय? That book is mine. इथं माइन शब्द वापरलाय, पण केव्हा केव्हा वापरलाय तर हे चार शब्द जर काय म्हणून काम करत असतील, ॲडजेक्टिव्ह म्हणून. हे जर ॲडजेक्टिव्ह म्हणून काम करत असतील तर तेव्हाच ह्या शब्दांचा वापर होणार आहे, नाहीतर या शब्दांचा जास्त करून वापर होत नाही. तर मेन कोणता, यांचा वापर केला. ठीक आहे. तर हे एक महत्वाची गोष्ट होती की आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की कशासाठी काय वापरलं जातं. ठीक आहे. तर कोणत्यासाठी कोणता शब्द वापरला जातो हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. जसं की आपल्याला त्याच्याबद्दल बोलायचं आहे तर त्याच्यासाठी कोणता शब्द वापरला जातो, मग त्याच्यासाठी हीज वापरला जातो. ठीक आहे. तर हे गरजेचं आहे आणि ते आपण शिकलेलं आहे. आता हे झाले ऑब्जेक्ट बद्दल, हे प्रोनाउन होते ते ऑब्जेक्ट बद्दल, सॉरी सब्जेक्ट बद्दल. म्हणजे हे काय करतायत, हे काय करतायत म्हणजे क्रिया करण्याचं जे काम करतायत. आता दुसरं राहतो ऑब्जेक्ट. आपण कर्म लिहूया, कर्म. आता कर्म पण गरजेचं आहे, हे ज्याप्रमाणे गरजेचे तसेच कर्म पण गरजेचे. मग आईसाठी काय वापरतो आपण? मी. यांना आपण काय म्हणतो? ऑब्जेक्ट म्हणतो, ऑब्जेक्ट म्हणतो. ठीक आहे. हे काय सब्जेक्ट म्हणून काम करतायत. ठीक आहे. हे तर गरजेचं आहे, पण ऑब्जेक्ट पण माहित असणं गरजेचं. ठीक आहे.
जसं म्हटलं की मी लिहित आहे, आता मी लिहित आहे असं म्हटलं, माझ्याकडून लिहिलं गेलं जात आहे, याच्यासाठी माहीत असणं गरजेचं काय, तर मी हा शब्द माहीत असणं गरजेचं. ठीक आहे, मग त्याच्यामुळं मी हा शब्द गरजेचा आहे. म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह नाऊन काय आहे किंवा ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन काय आहे, हे काय झालं, सब्जेक्टिव्ह प्रोनाऊन झालंय, हे ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन. ठीक आहे, मग आय साठी मी, यू साठी you, we साठी अस, तसंच दे साठी देम, ही साठी हिम, सी साठी हर आणि इट साठी it's, by it. ठीक आहे, मग यांचा वापर कुठं केला जातो, तर ह्यांचा ऑब्जेक्टिव्हचा वापर हे पॅसिव्ह वर्बमध्ये केला जातो. कुठं जातो? पॅसिव्हमध्ये. पॅसिव्ह व्हॉइस असतो ना आपला, passive voice, active voice, change the व्हॉइसचे जे क्वेश्चन येतात त्यांच्यासाठी हे माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, जसं की एक वाक्य लिहितो मी, I write a paper. काय लिहिलं? I write a paper, me paper लिहितो. हे झालं ऍक्टिव्ह व्हॉइस, ज्याच्यामध्ये आय आले म्हणजेच सब्जेक्ट आलाय. पण हेच वाक्य पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, मी काय म्हटलं, पॅसिव्ह व्हॉइस, मग त्याच्यात कसं लिहिलं जाणार? A paper is written by me. काय आलं? By me. आता यात हे मी आले, मला माहीतच नसेल तर आय बद्दल मी वापरलं जातं, तर मग मला हे वाक्यच बनवता येणार नाही. इथपर्यंत बनवलं तर पुढं माहीतच नाही आता काय लिहायचंय, आय ऐवजी काय लिहायचं. मग जर मी आय लिहिलं तर मग हे वाक्य चुकून जातं. ठीक आहे, त्याच्यामुळं आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की इथं काय लिहिलं जातं, मी लिहिलं जातं. जर इथं ही असेल, he writes a paper, मग बाय हिम म्हणजेच आपल्याला हे माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळं हा टेबल महत्त्वाचा रोल प्ले करतो. तर याच्यामध्ये या टेबलमध्ये या बेसिक गोष्टी ॲडजेक्टिव्हबद्दल सांगताना या कर्म आणि कर्त्याबद्दल पण सांगणं गरजेचं होतं की जे की आपण दाखवलेलं आहे. ठीक आहे, तर आज आपण इथंच थांबूया. आपण इथपर्यंत ज्या गोष्टी पाहिल्या त्या रिवाईज करा आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन टॉपिकशी, जे एक गरजेचं व्याकरण ठरतं आणि परीक्षांमध्ये विचारलं जातं. ठीक आहे, तर चला आपण नंतर लवकर भेटू.